नमस्कार मित्रांनो, लर्न इंग्लिश थ्रू मराठी या प्रोग्राममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा जो आपला टॉपिक आहे, बरोबर, आजचा आपण जे टॉपिक बघतोय तो काय टॉपिक म्हणल्यापेक्षा एक थोडा डिफरन्स बघतोय आपण कशामधला, जेव्हा आपण did you न आणि have you न प्रश्न विचारतो, बरोबर, did you न किंवा मग आपण have you न प्रश्न विचारतो. म्हणजेच काय, जेव्हा आपण did you न प्रश्न विचारतो ते केव्हा विचारायचे आणि have you न आपण जेव्हा प्रश्न विचारतो तर ते केव्हा विचारायचे, तर याच्यामधला आपल्याला काय एक सिम्पल डिफरन्स बघायचा आहे. आलं लक्षामध्ये? तर सुरुवात करूया बघा. आता did you न आपण प्रश्न केव्हा विचारतो, राईट? Did you न प्रश्न केव्हा विचारतो बघा. Used to talk about an action that is finish. Used to talk about action that is finish म्हणजेच काय, एखादी ऍक्शन आहे ती फिनिश झालेली आहे, ती कंप्लीट झालेली आहे, राईट? तर अशा वेळेस काय करतो आपण, did you न प्रश्न विचारतो. दुसरी गोष्ट, an action that happen at specific time in the past, बरोबर? An action that happen in at a specific time in the past म्हणजे काय, एखादी ऍक्शन आहे ती घडली आहे, राईट, ती कंप्लीट झाली कशामध्ये, specific time in the past, पास्टमध्ये घडलेली आहे, राईट? तर अशा वेळेस सुद्धा काय करतो आपण, did you न प्रश्न विचारतो. दुसरी गोष्ट, used for completed past action, बरोबर, पास्ट मधली कंप्लीट ऍक्शन असेल, बरोबर, म्हणजे पास्टमध्ये ती ऍक्शन कशी झालेली आहे, कंप्लीट झालेली आहे, फिनिश्ड झालेली आहे, तर अशा वेळेस सुद्धा आपण काय करतो, did you न प्रश्न विचारतो. सिम्पल आहे एकदम, राईट? आता बघा स्ट्रक्चर, स्ट्रक्चर नंतर स्ट्रक्चर म्हणजे का सिम्पलचा फॉर्म्युला आपण त्याला म्हणू. जसं की फॉर्म्युला काय होईल, did you plus V1 plus base verb, right? Did you plus V1 plus base verb. आता बेस वर्ब म्हणजेच V1, दोन्ही सेमच आहे, राईट? V1 म्हणजेच काय, क्रियापदाचं पहिलं रूप, त्यालाच आपण काय म्हणतो, बेस वर्ब म्हणतो. Did you नंतर एक लक्षात आपल्याला ठेवायचं आहे, did you नंतर नेहमी क्रियापदाचं काय येते, पहिलं रूप येते, म्हणजे काय V1. Simple. म्हणजे काय, did you जे आहे काय कसं काम करते, simple past, right? Finish time आपण सांगितलेलाच. आता याच्यावर काही एक्झाम्पल आहेत, एक्झाम्पल बघितल्यानंतर अजून चांगल्या प्रकारे काय होईल लक्षात येईल. जसं की एक एक्झाम्पल पहिलं, did you go to work yesterday? Did you go to work yesterday म्हणजेच काय, तू काल कामावर गेला होता का, किंवा मग तू काल कामाला गेला होता का, राईट? म्हणजेच काय, हे काय झालं एक त्याचा स्पेसिफिक टायमाबद्दल पण त्याला बोलतो, येस्टरडे बद्दल, राईट? तू काल कामावर गेला होता का, right? Simple. Did you see that movie last week? Did you see that movie last week म्हणजेच काय, तू जो ते मूवी आहे ते मागच्या आठवड्यामध्ये बघितला का, बरोबर. फिनिश्ड पास्ट आहे, पास्ट कसा कंप्लीट झालेला आहे, राईट? लास्ट वीक काय आपण त्याचा टाइम बद्दल बोलतोय, सिम्पल.
नेक्स्ट एक्झाम्पल आहे, did you finish your homework? Did you finish your homework? बरोबर, जनरल पास्ट आहे, बरोबर. Time not important, imply specific time, बरोबर. आपण एक्झॅक्ट टाइम बद्दल नाही बोलत, पण टाइम कसा आहे पास्ट मधला, बरोबर. म्हणजे काय, did you finish your homework, तू तुझं होमवर्क पूर्ण केलं का? सिम्पल. आता बघा काही नेक्स्ट एक्झाम्पल आहेत अजून. Did you meet him at the party? Did you meet him at the party? आता बघा हा प्रश्न कसा आहे, आपण त्याला विचारतोय की तू त्याला पार्टीमध्ये भेटला का, बरोबर. आता पार्टी जो हा इव्हेंट आहे तो संपला आहे, झाला आहे, पास्टमध्ये काय स्पेसिफिक पास्ट इव्हेंट आहे तो, बरोबर. म्हणजेच काय पास्टमध्ये ती घटना आहे ती संपली आहे ना, पास्ट इव्हेंट तो संपलाय, पार्टी संपली आहे. तर त्याच्यामुळे तो त्याला विचारतो की did you meet him at the party, म्हणजे काय तू पार्टीमध्ये त्याला भेटला का, राईट. नेक्स्ट आहे when did you arrive? When did you arrive, right, म्हणजे तू केव्हा आला, तू केव्हा आला. Asking about specific time, specific past time, बरोबर. पास्ट टाइम बद्दल विचारतोय तू केव्हा आला, तू आला, आलेला आहे, घटना कशी आहे म्हणजे जी ऍक्शन आहे ती पूर्ण झालेली आहे, संपलेली आहे, बरोबर. म्हणून तो त्याला विचारतो तू केव्हा आला, म्हणजे काय when did you arrive, simple. Next आहे did you enjoy your vacation? Vacation म्हणजे काय सुट्ट्या, राईट. तू तुझ्या सुट्ट्या एन्जॉय केल्या का? आता बघा व्हॅकेशन कसं आहे, संपलेलं आहे, व्हॅकेशन is over, म्हणजे काय पास्ट ऍक्शन कम्प्लीट आहे, राईट. पास्ट जो आहे तो संपलेला आहे. फिनिश्ड पास्ट बद्दल आपण बोलतोय, बरोबर. सिम्पल आहे एकदम. फिनिश्ड पास्ट बद्दल आपण बोलतोय, तर त्याच्यामुळे काय त्याला आपण did you प्रश्न विचारतोय, did you enjoy your vacation, म्हणजे काय तू तुझ्या सुट्ट्या एन्जॉय केल्या का. सिम्पल आहे एकदम. आता बघूया आपण have you, right. Hope तुम्हाला did you मध्ये काही प्रश्न नाही आहे, राईट. जर असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, मी तुम्हाला नक्की चेक करून त्याला रिप्लाय देईल. सिम्पल आहे. आता बघूया आपण have you. Have you आपण केव्हा वापरतो, राईट. केव्हा आपण have you न प्रश्न विचारतो समोरच्याला. बघा when you are asking life experience, बरोबर. म्हणजेच काय जेव्हा आपण लाईफ एक्सपिरियन्स बद्दल दुसऱ्याला विचारतो, किंवा मग to ask something that is finish or happen recently, बरोबर. म्हणजेच काय आपण तेव्हा have you न प्रश्न विचारतो जेव्हा एखादी घटना, एखादी गोष्ट सध्या म्हणजेच काय नुकतीच घडलेली आहे, राईट. रिसेंटली, रिसेंटली म्हणजेच काय नुकतीच गोष्ट, एखादी घटना, एखादी ऍक्शन घडलेली असेल, हॅपन झालेली असेल, बरोबर. आपण त्याला काय म्हणतो, तेव्हा आपण काय करतो, have you न प्रश्न विचारतो. दुसरी गोष्ट, in such a question time is not important, आणि अशा क्वेश्चन मध्ये टाइम इम्पॉर्टंट नसतो त्याच्यामध्ये, राईट. असा काही त्याचा सिम्पल हे आपल्याला काही गोष्टी त्याच्या लक्षात ठेवायच्या आहे. सिम्पल आहे. आता बघूया क्वेश्चन. क्वेश्चन बघितले, अजून चांगलं म्हणजे जे सेंटेन्सेस आहेत ते पण बघूया, म्हणजे क्वेश्चन. तर जेव्हा आपण ते बघू तर त्याच्यानंतर आपल्याला अजून चांगल्या प्रकारे आपल्याला क्लिअरिटी येईल. हा लक्षात. आता बघा त्यात सुद्धा एक स्ट्रक्चर आहे, बरोबर. स्ट्रक्चर म्हणजे काय सांगितलं, सिम्पल एक फॉर्म्युला, राईट. आता बघा स्ट्रक्चर काय होईल, have you plus past participle, म्हणजेच काय, have you नंतर काय नेहमी येईल क्रियापदाचं तिसरं रूप, त्याला आपण काय म्हणतो, पास्ट पार्टिसिपल, बरोबर. आता have you आपण तुम्हाला काय सांगितलं मी केव्हा वापरायचा, एक तर प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे, बरोबर आहे, एक तर लाईफ एक्सपिरियन्स असेल, रिसेंट एखादी गोष्ट घडली असेल आणि अनफिनिश टाइम आहे, तो टाइम पूर्ण कंप्लीट झालेला आहे का नाही, स्पेसिफिक टाइमाबद्दल पण बोलतोय का नाही, सिम्पल. आता बघा example, have you ever been to Paris, have you ever been to Paris. आता हा लाईफ एक्सपिरियन्स बद्दल आहे, right, any time in your life, बरोबर. मग तो काय म्हणतो की तू कधी पॅरिसला गेलेला आहे का, राईट, असं पण आपण असं बोलतोय. पण आता आपण नाही, आता तुम्ही आता सध्या गेलेले नसेल पण फ्युचरमध्ये जाऊ शकता ना, बरोबर. म्हणजेच काय, any time in your life, बरोबर. म्हणजेच आता बघा लाईफ एक्सपिरियन्स बद्दल बोलतोय आणि any time in your life म्हणजे कधी पण ती गोष्ट घडू शकते तुमच्या लाईफमध्ये, बरोबर. म्हणून काय ते अनफिनिश्ड आहे, right. Have you ever been to Paris, right. Next गोष्ट काय, have you finished your homework yet, बरोबर. Have you finished your homework yet म्हणजे काय, तू अद्याप तुझं होमवर्क जे आहे पूर्ण केलेलं आहे का, म्हणजे तो आत्तापर्यंतच बोलतोय, बरोबर. कनेक्शन टू नाव म्हणजे काय, रिसेंटली गोष्ट, रिसेंटली तो विचारतो आणि कनेक्शन टू नाव म्हणजे आतापर्यंत तो गोष्ट, तो जो प्रश्न लागू होतोय, म्हणजेच काय, आतापर्यंत तू तुझं होमवर्क पूर्ण केलेलं आहे का, बरोबर. स्पेसिफिक टायमाबद्दल तो बोलतोय का नाही. Next question, have you seen this movie before, म्हणजे हा मूवी जो आहे तो याच्या अगोदर बघितलेला आहे का. आता बघा एव्हर इन your life बघितलेलं आहे का, पण अप टू नाव आतापर्यंत बोलतोय तू, तू आतापर्यंत तो मूवी कधी बघितलेला आहे का, right. Have you ever seen this movie before, बरोबर. याच्या अगोदर तू आतापर्यंत हा मूवी बघितलेला आहे का, पण तो आतापर्यंत स्पेसिफिक टायमाबद्दल बोलतोय का नाही. तर अशा वेळेस काय करायचं आपण, have you no question विचारायचा, सिम्पल आहे एकदम. नेक्स्ट आहे have you met my sister, बरोबर. Have you met my sister म्हणजेच काय, तू माझ्या बहिणीला आतापर्यंत म्हणजे भेटलेला आहे का. Have you met my sister म्हणजे तू माझ्या बहिणीला भेटलेला आहे का. At any time until now म्हणजे आतापर्यंत बोलतोय आपण, स्पेसिफिक टाइम आहे का त्याच्यामध्ये नाही, आलं लक्षात. म्हणजेच at any time up till now आतापर्यंत, right. Have you eaten today, have you eaten today म्हणजे today is not finish, unfinish time आहे. आता तुम्ही दुपारी आहात, बरोबर, दुपार झालेली आहे, तुम्ही तुमच्या मित्राला विचारू शकता की बाबा तू आज जेवलेला आहे का, राईट, आज तू जेवला का, बरोबर. पण हा कसा आहे, अनफिनिश्ड आहे, आज तर आज संपलेला नाही ना, बरोबर. टुडे is not finished, सध्या आजचा जो दिवस आहे पूर्ण संपलेला नाही, बरोबर, म्हणजे काय अनफिनिश्ड टाइम आहे. तर अशा वेळी सुद्धा काय करतो आपण, have you न प्रश्न विचारतो. नेक्स्ट आहे have you heard from him recently, बरोबर. Have you heard from him recently, म्हणजेच काय, तू त्याच्याद्वारे, त्याच्याकडून तू सध्या ऐकलेलं आहे का, right? Have you heard from him recently म्हणजे त्याच्याकडून तू काही सध्या ऐकलेलं आहे का, बरोबर. म्हणजे रिसेंट पास्ट आहे विथ कनेक्शन टू प्रेझेंट, बरोबर. पास्ट कसं आहे, रिसेंट पास्ट आहे पण कनेक्ट करतो प्रेझेंटला, आजतापर्यंत सुद्धा तो काय करतो, कनेक्ट करतो. अशा वेळेस सुद्धा आपण काय करतो, have you न प्रश्न विचारतो. होप तुमच्या लक्षात आलं असेल. याच्याबद्दल तुम्हाला काही अडचण असेल, बरोबर, काही तुमचा क्वेश्चन असेल तर अशा वेळेस तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून विचारू शकता. का लक्षामध्ये? तर आजसाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि thank you for watching.